मैत्रिणींनो नमस्कार. मैत्रिणींनो, मी एक आईवरचं गाणं म्हणत आहे. आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, काळजाचा तुकडा तुझ्या दूरदेशी चालला, काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. उमललेली कळी जशी फूल त्याचे बनविले, लागलेली ठेच मजला काळ झाला भिडविले. उमललेली कळी जशी फूल त्याचे बनविले, लागलेली ठेच तुझ्या काळ झाला भिडविली. गाग आई अंगाई डोळ्या माझ्या लागला, गाग आई अंगाई डोळा माझा लागला, काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. प्रेम तुझं दाटलं ग अंगावरी शहारा, पदराखाली वेचल्यात तुझ्या डोळ्याच्या दारा. प्रेम तुझं दाटलं ग अंगावरी शहारा, पदराखाली वेचल्यात तुझ्या डोळ्याच्या दारा. दुडू दुडू रांगताना आईने हात धरला, दुडू दुडू रांगताना आईने हात धरला, काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. तूच जन्म दिला आई, तूच मला घडविलं, तूच जन्म दिला आई, तूच मला घडविलं, साऱ्या दुनियामध्ये आई तूच मला आणलं, साऱ्या दुनियामध्ये आई तूच मला आणलं. तुझ्या विन कोणी मजला जगी थोर नाही ग, तुझ्या विन कोणी मजला जगी थोर नाही ग, काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, आई तुझ्या हृदयाचा स्पर्श मला भासला, काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. काळजाचा तुकडा तुझा दूरदेशी चालला. नमस्कार मैत्रिणींनो.